तेच म्हणणार होते की ओमानला खूप जण जातात, पण त्या देशाबद्दल लिहिणारे खूप कमी आहेत.
कार्यामध्ये बखूर ग्राइंडिंग डे हा एक आपल्या हळदी-बिळदीसारखा दिवसच त्यांच्याकडे असतो. ओमान हा खरंच खूप सुंदर देश आहे. तिथे इतकी व्हरायटी आहे बघायला, डोंगर, दऱ्या, वाळवंट, समुद्र किनारे, तेही अतिशय सुंदर.
नमस्कार मंडळी, बुक टॉकच्या पुढील भागात तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्या बरोबर आज आहेत ओमान मस्कत या पुस्तकाच्या लेखिका स्वाती कर्वे. ओमान बद्दल फारसं लेखन झालेलं नाही आणि त्या देशात मी स्वतः राहिलेली आहे, त्यामुळे हे पुस्तक वाचायची खूप उत्सुकता होती. स्वातीताईंची अभ्यासू वृत्ती, एखाद्या गोष्टीचा सर्व बाजूने अभ्यास करणे हे या पुस्तकात पदोपदी जाणवत राहतं. बीकॉम आणि पत्रकारितेची पदवी घेतल्यानंतर बँकेत नोकरी करून अत्यंत व्यस्त अशा पार्श्वभूमीवर त्यांनी विविध विषयांवर लेखन केलं. त्यानंतर बँकेतील नोकरी सोडून मराठी विषयात एम ए करून त्याच्यात त्यांनी सुवर्ण पदक मिळवलं. आरोग्य, संगीत, नाटक, आहार, भटकंती अशा विविध विषयांवर त्यांनी लेखन केलेलं आहे आणि ते महत्वाच्या वृत्तपत्रात आणि प्रतिथयश मासिकांमध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. गाणी, कविता, नाट्य याचं समीक्षण देखील त्या करतात. साहित्य साहित्यिक, गायक, अभिनेते आणि विविध मान्यवरांच्या मुलाखती त्यांनी घेतलेल्या असून त्याची सृजनरंग आणि कलाकार भेटलेले न भेटलेले ही दोन पुस्तकं प्रसिद्ध झालेली आहेत. गंधर्व छाया या त्यांनी लिहिलेल्या जयमाला शिलेदार यांच्या चरित्राला अक्षर भारतीचा सर्वोत्कृष्ट चरित्राचा पुरस्कार दोन हजार चार साली मिळाला. आकाशवाणीवर मुलाखती घेण्याचा व व्याख्याने देण्याचा देखील त्यांना अनुभव आहे. स्वातीताई नमस्कार, बुक टॉक मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद.
तुमच्याशी बोलायला मी उत्सुक आहे, कारण तुम्ही ज्या देशाबद्दल लिहिलं आहे तिथे मी राहिलेली आहे आणि तुम्ही जे पुस्तक लिहिलंय ते वाचून मला परत एकदा ओमानची सफर झाली, <laughs> त्यामुळे मला ते त्याबद्दल बोलायला आवडेलच.
हम्म.
ओमानला जायचा योग कसा आला ते सांगा ना.
ओमानला जायचा योग म्हणजे माझे मिस्टर तिकडे कामाच्या निमित्ताने साधारण दोन हजार तीन ते दोन हजार तेरा याच्यामध्ये नऊ एक वर्ष तिकडे होते. नोकरी चालू होती त्यामुळे मला तिथे सलग जाऊन राहता आलं नाही. पण मग वर्षातली जी एक महिनाभराची रजा असायची ती मी नेहमीच पंधरा पंधरा दिवस विभागून घेतली आणि अशी साधारण तेरा चौदा वेळेला मी ओमानमध्ये गेले. आणि तिथे गेल्यानंतर आम्ही मस्कत, त्याच्यानंतर सवादी, सुईक, खदरा अशा भागांमध्ये म्हणजे शेतीच्या जवळ अशा ठिकाणी राहिलो.
बर, तेच म्हणणार होते की ओमानला खूप जण जातात, पण त्या देशाबद्दल लिहिणारे खूप कमी आहेत, तर त्याबद्दल पुस्तक लिहायचं हे तुम्ही कसं कधी ठरवलं?
हम्म.
पुस्तक लिहायचं खरं तेव्हा सुद्धा माझे चक्रा चालू असताना मनात होतं, पण त्यावेळेला माझ्याकडे इतकं मटेरियल नव्हतं की त्याच्यातनं पुस्तक तयार होईल. पण मग हळूहळू असं झालं की म्हणजे मशिदींची वास्तुशैली पासून ते grand mosque, की समुद्र किनारे म्हणजे वहिबा सँड्स, रासल हाद, रासल जीन्स याच्यावरती माझे लेख प्रसिद्ध होत गेले.
बरोबर. हं.
आणि मग वाटायला लागलं की हे सगळं एकत्र करायला पाहिजे.
बरं.
पण त्याच्यानंतर सुद्धा मला साप्ताहिक सकाळी तिथल्या भारतीय महिलांबद्दल लिहायला सांगितलं.
हं.
नंतर कदंबच्या आचार्य मनोज आचार्य यांनी मला तिथल्या पाकिस्तानी महिलांबद्दल लिहायला सांगितलं.
हो, बरं. हं.
तर आता त्याबद्दल मला काही खूप कॉन्फिडन्स नव्हता, त्यामुळे मी त्यांना असं म्हटलं की मी लिहून बघते आणि तुम्हाला चालतंय का आवडतंय का ते बघा.
हं. हं. हं.
आणि मग ते लेख त्यांना आवडले, ते छापले गेले.
हं.
त्याच्यानंतर ओमान एअरमध्ये बऱ्याच विषयांवर माहिती यायची, त्यामुळे मला अगदी ते सगळं बघायला मिळालं किंवा नाही मिळालं तरी त्याबद्दलही मी लिहित गेले की तिथल्या परंपरा, उत्पादनं, इतर काही ठिकाणं, पर्यटन स्थळं वगैरे, म्हणजे जी खूप प्रसिद्ध नाही आहेत पण तरी तिथे जाता जाता दिसतात आणि मग तुम्हाला वाटतं की परत एकदा येऊन हे पाहिलं पाहिजे.
बरं. हं. हं. हां. हं. हं.
असं करता करता मग ते मटेरियल वाढत गेलं. आणि मग त्याच्यानंतर आणखी एक कारण म्हणजे इथले माझ्या घराच्या आसपासचे सुद्धा पुण्यातले साधारण अडीच तीन किलोमीटरच्या परिघातले इतके लोक असे आहेत की त्यांचे नातेवाईक कोणी ना कोणी मस्कतमध्ये नोकरीला आहेत, पण त्यांना माहित नाही की इथे इतकं काही बघण्यासारखं आहे असं.
हं. हं. बरं, बरं.
तर मला असं वाटलं की त्यांना जायचं नाही जायचं नंतर ठरवतील ते, पण निदान त्यांना माहीत तरी व्हावं की इथे एवढं बघण्यासारखं आहे, म्हणून मग पुस्तकाच्या मागे लागले.
हं. हं.
आणि दुसरं म्हणजे या प्रफुल्लता प्रकाशनवाले जे गुरु गुलाबराव सपकाळ आहेत त्यांना मी वाचायला दिल्यावर पहिल्याच फटक्यात त्यांनी मला त्याला होकार दिला आणि त्यामुळे हे पुस्तक आकाराला आलं.
अरे वाह! हे अ, चांगला योग जुळून आला. हं.
तिथला व्हिसा आता सोपा झालाय, म्हणजे मी केलंय तेव्हा व्हिसा सहज मिळत नव्हता, पण आता ऑनलाईन व्हिसा हा तुम्हाला तुम्ही तुमचे आवश्यक ते कागदपत्र आणि हे आपला एक एवढा फोटो पांढऱ्या बॅकग्राऊंडवरचा असं जर का तुम्ही ऑनलाईन पाठवलं आणि साधारण मला वाटतं व्हिसाला एक पंधराशे रुपये वगैरे इतकाच खर्च येत असावा, जास्त नाही.
हां. बरं. हं. हां. हं.
तर सिंगल एंट्री तो तुमच्याकडे चार पाच दिवसात घरी येतो. फक्त मॉरिशसला वगैरे जसा ऑन अरायव्हल व्हिसा आहे ना तसा मात्र आपल्याला अजून नाहीये उपलब्ध. तर त्यामुळे आता लोकांची जाण्याची शक्यता पण खूप वाढली आहे, त्यांना हे पुस्तक उपयोगी पडेल.
ओके. निश्चितच. अ, स्वातीताई, ओमान विषयी सांगा ना थोडंसं.
ओमान हा खरंच खूप सुंदर देश आहे. तिथे इतकी व्हरायटी आहे बघायला, डोंगर, दऱ्या, वाळवंट, समुद्र किनारे, तेही अतिशय सुंदर. आणि आणखी एक सांगायचं तर मला असं वाटतं की ओमान हे महाराष्ट्रापेक्षा थोडंसंच मोठं आहे. त्यामुळे आपल्या देशामध्ये जसं कन्याकुमारीपासून हिमाचल प्रदेश किंवा हिमालयापर्यंत ट्रॅव्हल करावं लागतं तेवढं तिथे लागत नाही.
हां.
तर महाराष्ट्र गुजरात एवढंच अंतर धरलं तरी त्यात आपण ह्या सगळ्या गोष्टी बघू शकतो.
अच्छा.
त्यामुळे वेळ आणि पैसा दोन्हीही कमी लागतो. त्यामुळे तिथे चार पाच दिवसात सुद्धा तुम्ही नुसतं मस्कत बघू शकता. गड किल्ले तयार केलेले आहेत, डोंगरांमध्ये वरती चढून बसायला जाण्यासारख्या जागा तयार केलेल्या आहेत. अशा खूप गोष्टी तिथे बघायला मिळतात. शिवाय तिथे शेती आहे, म्हणजे हे खरं खूप आश्चर्य वाटण्यासारखं आहे. तिथे असं म्हणतात की आपल्याला हे बघायला मिळतं तिथे विहिरी, तलाव, धबधबे, पण असं असून सुद्धा असं म्हटलं जातं की तिथल्या भूभागावरती शंभर टक्के जमीन आणि शून्य टक्के पाणी, म्हणजे पाण्याचं प्रमाण तिथे इतकं कमी आहे.
हो.
पण तरी सुद्धा तिथे स्प्रिंकलर्स वापरून, ड्रीप इरिगेशन करून, म्हणजे पाणी वाचवण्याच्या दृष्टीने डिस्टिलरी प्लांट्स तिथे भरपूर असतात.
हं.
तर अशा प्रकारे तिथे खूप गोष्टी बघता येतात.
तुम्ही पुस्तकामध्ये ओमान मधली लोकं आणि त्यांची परंपरा याविषयी खूप अ, सविस्तर लिहिलेलं आहे. तर त्याबद्दल आता थोडंसं सांगू शकाल का?
हो, तिथले लोक परंपरांना खूप जपण्याचा प्रयत्न करतात आणि परंपरा ही पुढे जाते ती नेहमी नवतेची भर पडल्यानंतरच जाते. तर त्यामुळे तिथले खंजर, ओमानी बखूर, नंतर वेगळी वेगळी जी उत्पादनं आहेत ती अर्थात त्याच्यामध्ये तांत्रिकदृष्ट्या खूप भर पडत गेली नंतर, पण तरी नीळ तयार करणं, चांदीचे दागिने तयार करणं, किंवा खूप पूर्वी जेव्हा धातूचा शोध लागला तेव्हा बाणांची टोकं तयार करणं, वेगवेगळी अवजारं, अशा बऱ्याच गोष्टी ते तिथे तयार करतात. आणि खरं म्हणजे ही उत्पादनं खूप छोटी छोटी आहेत बरं का, म्हणजे आपण त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने ह्या सगळ्या गोष्टी करतो. पण ते इतक्या कौतुकाने हे सगळं सांगतात ना की त्यांच्या त्या ह्याच्या मार्केटिंगचं म्हणजे काय करतो हे दाखवण्यातलं जे मार्केटिंग आहे ना त्याचं मला खूप कौतुक वाटलं. तिथल्या समाज जीवनाविषयी सांगायचं झालं तर तिथल्या लोकांचे ड्रेस, तुम्हाला कल्पना असेल की ते किती वेगळे कपडे असतात त्यांचे. जे त्यांचं नागरिकत्व असलेले लोक आहेत ना तिथले, त्यांना पुरुषांचा पोशाख जो असतो तो कंदुरा किंवा पांढरा झगाच असतो, म्हणजे दिशदाशा असंही म्हणतात त्याला, आणि तो घालून त्यांना बाहेर कुठेही नेहमी फिरावं लागतं सार्वजनिक ठिकाणी जेव्हा ते जातात तेव्हा. मग त्यातले चांगले चांगले पोशाख ते त्यांच्या समारंभाच्या वेळेला वगैरे घालतात. किंवा त्यांचा जो ओमानी खंजर हे त्यांचं नॅशनल सिम्बॉल आहे, ते सिल्कच्या किंवा चामड्याच्या पट्ट्यांनी असं ते कमरेला अडकवून लटकवतात. त्याच्यानंतर बखूर तयार करणं जे ते सणावाराच्या प्रसंगी लग्न कार्यात तो खूप शुभ मानला जातो आणि खरं तो झाडाच्या चिकापासून निघतो, पण त्याच्यामध्ये बरीच मिश्रणं वगैरे करून वापरून वेगळे वेगळे प्रकार ते तयार करतात आणि मग तो अंगाला लावण्यासाठी, वासासाठी पवित्र म्हणून जाळला जातो. त्याच्यानंतर कपड्यांना धुरी देण्यासाठी वगैरे किंवा कपड्यांमध्ये वासासाठी ठेवण्यासाठी अशा अनेक प्रकारांनी तो वापरतात. कार्यामध्ये बखूर ग्राइंडिंग डे हा एक आपल्या हळदी बिळदीसारखा दिवसच त्यांच्याकडे असतो. ती माहिती सगळी आणि मिळते आपल्याला, म्हणजे त्यामुळे तसं लिहितलं. वन्यजीवन, तिथलं प्राणी जीवन हे सुद्धा खूप भरपूर प्रमाणात आहे.
हं.
म्हणजे सगळं आपल्याला बघायला मिळतं असं नाही अगदी, कारण प्रत्येकाचे सीझन असतात.
बर.
कुठेतरी जिकडे माणसांचा वावर कमी असेल तिथेच ते असणार हे गृहीत आहे, त्यामुळे ते सगळं पाहायला मिळतं असं नाही, पण तिथे आहे अस्तित्वामध्ये. त्या सगळ्याचे उल्लेख मी त्याच्यात केले. तर काही पुस्तकांमध्ये असं असतं की ते राजकारणाच्या दृष्टीने लिहितात, इतिहास लिहितात, अशा गोष्टी पर्यटनामध्ये येतात. पर्यटन सुद्धा असतंच म्हणजे देशांबद्दल लिहिताना, पण माझा भर विशेष करून पर्यटनावर होता. पण तरी सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी लोकांना जुजबी का होईना पण माहीत असाव्यात म्हणून मी त्याचा पुस्तकामध्ये अंतर्भाव केला.
हो, ओके. आता पर्यटन स्थळांचा उल्लेख केला तुम्ही, पर्यटनाबद्दल सांगा ना आम्हाला, तिथले तिथली काय काय पर्यटन स्थळं चांगली आहेत बघायला.
पर्यटनामध्ये मी जसं म्हटलंय तसं की नुसतं मस्कत बघायचं असं म्हटलं किंवा बघितलंय असं सांगायचं झालं तर मस्कतची जी grand mosque आहे ती आणि तिथला opera house, royal opera house बघितलेलं असलं पाहिजे असं म्हणतात.
हं.
तर हे खरी गोष्ट असेल, पण तुम्हाला जर नुसतं मस्कतमध्येच एक चार दिवस राहायचं असलं तरी तिथे बघण्यासारख्या इतर अनेक गोष्टी आहेत. म्हणजे त्या मिनिस्ट्रीच्या एरियामध्ये खूप संग्रहालय आहेत, त्यातली तिकिटाशिवाय आणि लहान मुलांसाठी सुद्धा दाखवण्यासारखी अशी खूप संग्रहालय आहेत. त्याच्यानंतर खूप बागा आहेत वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या, डोंगर दऱ्या, तिथले यती बीच, हुर्रम बीच, कंता बीच हे जवळपासचे बीच आहेत. त्याच्यानंतर एक गंमत म्हणून सांगते की तिथे हॉटेल्सची सुद्धा वेगळी वेगळी आकर्षण आहेत बरं का. तर आता एका हॉटेलची मी तुम्हाला गंमत सांगते, मला नाव आठवत नाहीये त्याचं आता, पण तिथे असं आहे की त्यांनी काच बर्फाचं स्केटिंगसाठी ग्राउंड तयार केलेलं आहे.
बर.
म्हणजे आईस स्केटिंग तिथे होतं, शिकायला लोक येतात, शिकवणारे असतात, ते एक्सपर्ट असतात. त्यामुळे काचेच्या आतल्या बाजूला तुम्ही बसायचं, छान फ्राईड आईस्क्रीम वगैरे असं खात आणि बाहेर दिसणारच स्केटिंग बघण्याची मजा घ्यायची. ही एक खूप छान गोष्ट वाटली मला तिथली.
ओके. वा.
अनेक गोष्टी तुम्ही मस्कत पण बघू शकता. आणि जास्ती वेळ आपल्या हातात असेल, पंधरा पंधरा दिवस राहायचं असेल तर मग ओमानमध्ये म्हणजे ते शर्किया सँड जे वाळवंट आहे ते, आणि दुसरं अ कासवांचं रास अल हे दोन्ही एक एक रात्र राहून तुम्ही बघितलंच पाहिजे.
हं. हं. बर. हं.
आणि ह्या दोन ठिकाणांच्या व्यतिरिक्त मला असं एक वाटलं, तिवी wadi म्हणजे नदी, तर ती तिवी नदी ही जी आहे तिथली पण एक अर्ध्या दिवसाची ट्रिप तुम्ही करू शकता, ती पण खूप छान आहे.
बर.
आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून ठिकाणं सांगायची झाली तर मग sur, तिथली नौका बांधणी, त्याच्यातून आम्ही एक चक्कर पण मारली नौकेमधनं त्या, ते खरं तिथल्या लोकांच्यासाठी नुसती इकडून तिकडे जाण्यासाठी फ्री आहे ती, म्हणजे त्याला पैसे लागत नाहीत.
अरे वा. हं.
पण आमच्याबरोबर ती भाषा जाणणारा आमचा मित्र होता आणि त्यांनी त्या नावाड्याशी हुज्जत घालून बार्गेनिंग करून आम्हाला एक चक्कर त्या बोटीतनं मारून आणली छान. त्याच्यानंतर दीपगृह आहे बघण्यासारखं. मधले दीपगृहाकडे जाणारे रस्ते ते अगदी अरुंद आणि छोटे आहेत, पण त्याच्या घरांची दारं जी आहेत ना, प्रत्येक वळणावरती एकेका घराचं दार आहे, ती दारं सुद्धा खूप सुंदर आहेत तिथली. त्याच्यानंतर बाकी सलाला हे ठिकाण जे तिथलं आहे ते पावसासाठी म्हणून तिथे प्रसिद्ध आहे. पण गंमत अशी की ओमानमध्ये कुठेच पाऊस पडत नसल्यामुळे तिथल्या स्थानिक लोकांना त्याचं खूप आकर्षण आहे. त्या मानाने आपल्याला मात्र त्याचं काहीच वाटत नाही, म्हणजे दमट हवा असते, थोडा तुरळक पाऊस पडत असतो, पण ती एरवी त्यांना तिथे अनुभवता येत नाही कधी. आणि मुसंडम हे एक ठिकाण आहे, तिथे पण वाळूचे डोंगर जे आहेत ते खूप वेगळ्या प्रकारचे आहेत. नंतर पिंक लेक हे गुलाबी पाणी असलेलं तलाव तिथला. त्याच्यानंतर शुगर ड्युन्स, म्हणजे हे पांढऱ्या वाळूचे डोंगर आहेत बरं का, त्याला शुगर ड्युन्स म्हणतात. तर अशा खूप वेगळ्या गोष्टी तिथे बघता येतात तुम्हाला. मस्कत हे राजधानीचं ठिकाण आहे, तिथे खूप लांबलचक समुद्रकिनारा त्याला लाभलाय, जवळजवळ तीन हजार एकशे पासष्ट किलोमीटरचा.
हा.
आणि मस्कत हे अरेबियाच्या ईशान्येला येतं, म्हणजे आपण मुंबईमध्ये जर का साधारण थोडं समुद्राकडे उजवीकडे तोंड करून उभं राहिलं तर ते बरोबर समोर येतं. आणि लांबट प्रदेश आहे तो, लांबलचक, त्यामुळे त्याचा समुद्रकिनारा खूप मोठा आहे. म्हणजे इतका देश छोटा असून सुद्धा गुजरात आणि महाराष्ट्र मिळून होईल इतका समुद्रकिनारा त्याचा जवळजवळ आहे.
अरे बापरे, हो भरपूर मोठा आहे.
त्यामुळे आणि हे सागरी अंतर जे आहे ते नऊशे एकोणनव्वद मैलांचं आहे.
हं. ओके.
आणि विमानतळ हेच आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे.
हं.
बाकी मग तिथे तुम्हाला सलाला आणि मुसंडम वगैरे ठिकाणी त्यांची लोकल विमानं पुष्कळ असतात.
हं. ओमानसारख्या वाळवंटी प्रदेशात शेती म्हणजे हे थोडंसं वेगळं वाटतं, तर त्याबद्दल थोडं अजून खुलाशाने सांगा ना.
ओमानमध्ये माझे मिस्टरच शेतीचा व्यवसाय करण्यासाठी गेले होते, त्यामुळे त्यांनी तिथे नंतर स्वतःचा व्यवसाय केला आणि त्या शेतीच्या प्रदेशात जाऊन राहिले, खदरा आणि सवादी अशा ठिकाणी. त्यामुळे तिथे त्यांच्यामुळे मला दोन तीन शेतं बघण्याचा योग आला. तर अगदी सुरुवातीला पहिलंच शेत मी बघितलं ना, तिथे मला इतका आश्चर्य वाटलं की माणसाला एका मधून जाण्याचा रस्ता आणि दोन्ही बाजूला काकडी अक्षरशः उंचच उंच, सहा फूट उंच वेल, म्हणजे हाताने तुम्हाला काकडी काढता येईल अशा उंचीचे ते वेल, ते अशी जणू काही भिंतच दोन्ही बाजूनी आपल्या आहे असे ते वेल होते.
बर.
तर ते मला खूप मजेशीर वाटलं. आणि तिथे तीन तीनशे पाच पाचशे एकरांची शेती ओमानी मालकांची असते आणि आपल्याकडचे जे राजस्थानी बंगाली मजूर वगैरे असतात ना, ते तिथे खूप चांगल्या प्रकारे शेती कसण्याचं काम करतात.
वा.
आणि शेती सगळी वाळूमध्येच असते.
बर.
तर अर्थात त्यामुळे त्याला भरपूर खत, पाणी, औषधं हे सगळे प्रकार करावे लागतात. त्यामुळे सगळं जे काही हायब्रिड असतं तेच तिथे असतं. आपल्यासारखं सेंद्रिय वगैरे प्रकार काही आढळत नाही. पण त्यामुळे खूप मोठे मोठे अगदी असे एवढे मोठे एकसारख्या आकाराचे टोमॅटो, बटाटे, काकड्या मोठ्या मोठ्या, त्याच्यानंतर फ्लॉवर, कोबी, पालेभाज्या काही असतात आणि ह्या सगळ्याचे खूप मोठे मोठे जुड्या बांधलेल्या असतात बरं का. म्हणजे आता इथे थोडंसं विषयांतर करून परत समाज जीवनाकडे मी जाईन की तिथे फॅमिलीज ज्या असतात त्या खूप मोठ्या असतात.
हा. हं.
त्यामुळे आपल्याला तिथे किरकोळीत खरेदी करायचं काही म्हटलं तर जरा आपल्यालाच प्रश्न पडतो, कारण छोटं असं काही तुम्हाला मिळत नाही थोडक्यामध्ये की पाव किलो टोमॅटो घेतले वगैरे असं सहसा होत नाही. ते भाजी मार्केटमध्ये थोडे बांधून ठेवलेले असतात, पण नाही तर क्रेटच्या क्रेट लोक विकत घेतात मॉलमध्ये वगैरे. त्यामुळे तर अशी भाजी तिथे निघते आणि ती भाजी कतार आणि दुबईला एक्सपोर्ट सुद्धा होते. ते साधारण तुम्हाला पंधरा पंधरा दिवसांनी खतं घालायला लागतात आणि वरून फवारणी ही चार चार दिवसाला करावी लागते. असं केल्यामुळे मग ते रेग्युलर खाद्य त्या सगळ्या पिकांना तिथे मिळत जातं. आणि सगळ्याला ड्रीप इरिगेशन केलेलं असतं पाणी वाचवण्यासाठी. विहिरी असतात, त्याच्यावर पंप लावलेले असतात आणि इतकी मोठी शेतं असल्यामुळे अक्षरशः हे मजूर पाळ्या लावून रात्रंदिवस पंप चालवण्याचं काम करत असतात, कारण पाण्याची गरज खूप असते. व्यवसाय होता ना तो तिथे स्वतः करणं खूप अवघड आहे बरं का. म्हणजे तिथे एकतर ओमानी स्पॉन्सर तुम्हाला लागतोच, म्हणजे मालक तो असतो आणि तुम्ही त्याच्या कडे नोकर असता, नोकरीच असते.
बर.
पण सुनीलला मात्र तिथे असताना त्याच्या कामामध्ये लुडबुड न करणारा माणूस हवा होता, त्यामुळे त्याला एक खूप मोठा स्पॉन्सर मिळाला.
हं.
आणि त्याला पहिल्यांदा जेव्हा सांगून टाकलं की मला तुमच्या पैशांची पण मदत नको आणि कामामध्ये पण तुमची मदत नको, असं सांगितल्यानंतर मग त्याला खूप चांगल्या मोठ्या कंपनीकडनं व्हिसा मिळाला आणि स्पॉन्सरशिप मिळाली. त्यामुळे त्याचं काम थोडंसं ते सोपं झालं. पण जेव्हा तुम्ही बदलता, म्हणजे पहिल्यांदा तो फार्मसीकडे होता आणि त्यांच्याकडनं इकडे येताना असं हे जे ट्रान्समिशन असतं ते खूप अवघड असतं.
ओके. हं.
आणि त्या काळामध्ये त्याला इथे राहायला लागलं होतं भारतामध्ये काही काळ. तिथे गेल्यानंतर त्याला त्याचं सामान ठेवायला कशाला जागा नव्हती, त्यावेळेला त्याला इतर लोकांची मदत घ्यावी लागली. तर हे एक थोडंसं त्यातलं मला मुद्दाम सांगावं असं वाटलं.
बरोबर आहे. त्याच्यात तुम्ही त्यांच्या मित्रांचा उल्लेख केला आहे. <clears throat> त्यांनी तुम्हाला खूप मदत केली असं पुस्तकामध्ये उल्लेख केला आहे.
त्याच्या मित्रांकडे तो त्या काळात जेव्हा राहिला ना पंधरा पंधरा दिवस, त्यावेळेला त्यांचा असा उपयोग झाला की ते तिथे खूप वर्ष राहत असलेले आणि मोठ्या पोस्टवर काम करणारे लोक होते. त्यांनी त्याला तिथे काय केलेलं चालतं, नाही चालत, कुठले ऍप्लिकेशन करायचे, माल एक्सपोर्ट इम्पोर्ट करायचा, त्याच्यासाठीचे नियम, गुन्हे कशाला म्हटलं जातं वगैरे अशा अनेक गोष्टी त्यांनी त्याला तिथे समजावून सांगितल्या आणि त्याचा त्याला त्याच्या कामामध्ये खूप उपयोग झाला. आणि दुसरं म्हणजे त्याची तिथल्या मिनिस्ट्रीमधल्या लोकांची सुद्धा खूप चांगली ओळख ओळख होत गेली. म्हणजे झालं कसं की आधी फार्मसीमध्ये असताना तिथला हा माणूस म्हणून ते त्याला चांगले ओळखत होते आणि त्या फार्मसीचं नावही खूप मोठं होतं आणि इथे ह्याही माणसाचं नाव खूप मोठं होतं. पण आता हा माणूस तसा इंडिपेंडेंटली काम करणारा नवीन, ह्याच्यामुळे थोडंसं त्यांना त्याच्याबद्दल संशय होता, पण तरी प्रामाणिकपणाबद्दल मात्र खात्री होती. त्यामुळे ते लोक त्याला खूप मदत करायचे. म्हणजे काही लिहिलं गेलं तर तो ऍप्लिकेशन कसा असावा, काय चुकलंय, काय तुझे तुला मुळीच मिळणार नाही, काय तुला काही प्रयत्नांनी मिळू शकेल, असा गायडन्स ते त्याला द्यायचे, किंवा किती दिवस लागतील सामान येण्यासाठी किंवा नाही लागणार, अशा पद्धतीची मदत ते त्याला करायचे. आणि ते त्याला भारतातून त्यांना हव्या असलेल्या काही गोष्टी त्याच्याकडनं मागून घ्यायचे, त्यामुळे तशी त्यांना त्याची मदत पण व्हायची. तर ही एक आणखी मजेची गोष्ट होती.
अरे, किती छान. मित्रांनी मदत केलेली कायम लक्षात राहते.
हो.
आणि तुम्ही <clears throat> पुरणपोळ्यांचा उल्लेख केलाय ना त्याच्यामध्ये, तुम्ही पुरणपोळ्या घेऊन गेला.
<chuckles> त्या तिथल्या शेतकऱ्यांच्याकडे तो जेवायला जायचा रात्रीचा. म्हणजे त्या दुकान साधारण सातपर्यंत असतं, पण काही लोक गप्पा मारायला म्हणून दुकानात येऊन बसायची, ती उशिराने यायची. आणि मग ह्याला म्हणजे नुसता टाइमपास करायला मग त्याला कंटाळायचा. त्यामुळे तो असं करायचा की दुकानाचं शटर अर्ध बंद करून ठेवायचा आणि तिथेच त्याचा व्यायाम करायचा म्हणून तो चकरा मारायचा दुकानाच्या पुढे मोकळ्या जागेमध्ये. दुकानाने त्याचं घर तिथनं जवळ होतं अगदी. आणि ते शेतकरी लोक जे होते ज्यांच्याकडे तो नेहमी जायचा सामान द्यायला, ते त्याला म्हणायचे की तुम्ही एकट्यासाठी कशाला स्वयंपाक करता इथे, त्यापेक्षा तुम्ही इकडेच येत जा ना रात्रीचं जेवायला, म्हणजे गप्पा पण होतील. मग तोही पाच किलोमीटरवरच्या त्या शेतांमध्ये जायचा. त्याला वाटायचं की ठीक आहे, म्हणजे तेवढेच लोक भेटतात, जरा वेगळ्या गप्पा होतात. ते लोकही सांगतात की कोण तुमच्याकडनं खरेदी करणार योग्य असेल, कोण पैसे देईल, कोण पैसे बुडवेल, कोणाला अजिबात माल देऊ नका, हे ते लोक सांगायचे आणि ते बरोबर ठरायचं. म्हणजे त्यामुळे तर इथे कस्टमर खरा आला तर तो फोन करायचा, त्यामुळे मग सुनील त्याच्यासाठी दार उघडून त्याला काय सामान हवं असेल तर द्यायचा, नाही तर सात वाजता कुलूप लावून घरी जायचा.
तिथून गेल्यानंतर मग रोजच त्यांच्याकडे जेवायला जायचं. मी गेले तरी हा नियम चुकायचा नाही. मला ते अधूनमधून काहीतरी विशेष पदार्थ केला की जेवायला बोलवायचे. तर मला असं वाटायचं की ह्या लोकांसाठी आपण काय न्यायचं. बरं ते वीस पंचवीस जण असायचे, म्हणजे मला माझ्या घरांमधल्या छोट्या छोट्या भांड्यांमध्ये एखादा पदार्थ मी करायचा म्हटलं, समजा गाजर हलवा किंवा अशा प्रकारचं काही किंवा शिरा, तरी सुनील म्हणायचं त्या छोट्या भांड्यांमध्ये तू ते किती वेळा करणार, आणि मग परत ती भांडी आपणच घासून घ्यायची प्रत्येक वेळेला वगैरे असं. त्यामुळे मग एकदा मी असं ठरवलं की आपण इथूनच काहीतरी घेऊन जायचं. आणि पुरणपोळी ही गोष्ट अशी असते की ती बहुतेक सगळ्यांना खूप आवडते आणि ती काय त्यांना तिथे स्वतःला करणं शक्य नाही अजिबात, याची खात्री होती मला. म्हणून मग मी इथे कामावरनं आल्यावर माझी गाडी मला न्यायला जी गाडी यायची ना, माझी पहाटेची फ्लाईट असायची, त्यामुळे रात्री बारा वाजता मला न्यायला के के ट्रॅव्हल्सची गाडी यायची. त्यामुळे त्या बाईला मी संध्याकाळी सात वाजता बोलावलं, सामान पण त्यांनाच आणायला सांगितलं सगळं, आणि मग त्याच्या पुढे त्यांनी पुरणपोळ्या मला करून दिल्या आणि त्यांना सांगून ठेवलं की मी आले की त्या दिवशी रात्री लगेच आम्ही जेवायला येतोय, तर तुम्ही फार काही केलं नाही तरी चालेल. पण तरी त्यांनी सगळा साग्रसंगीत स्वयंपाक केला होता आणि मला वाटलं की ते मस्त हाणतील पोळ्या अगदी पोटभर, पण त्यांनी तसं नाही केलं. पुरवून पुरवून ते चार पाच दिवस त्या पोळ्या खात होते आणि त्यामुळे त्यांनी सगळा स्वयंपाक त्या दिवशी केलेला होता. खूप मजा आली, पण त्यांनाही कौतुक वाटलं त्याचं.
स्वातीताई, ओमानचे दिवंगत सुलतान Qaboos bin Said Al Said यांच्याबद्दल तुम्ही एक अख्खं प्रकरण लिहिलेलं आहे, तर आम्हाला त्याबद्दल ऐकायला आवडेल.
हो, तसं ते छोटं प्रकरण आहे, पण तिथे चाळीस वर्ष राज चाळीस पेक्षा जास्त वर्ष राज्य केलेला सुलतान हा एकच असेल आणि त्यांचं नाव his highness Sultan Qaboos bin Said. तर ते त्यांच्या वडिलांचा एकुलता एक मुलगा होते, त्यामुळे राज्यावर तेच येणार ह्याची खात्री होती आणि त्या दृष्टीने वडिलांनी त्यांना शिक्षण द्यायलाही सुरुवात केली होती. त्यामुळे त्यांचं सोळा वर्षाचे झाल्यानंतर पहिलं शिक्षण लंडनमध्ये झालं. त्याच्यानंतर ते इन्फंट्रीमध्ये गेले. जर्मनमधल्या ब्रिटिश इन्फंट्रीमध्येच त्यांनी त्या कामाचा अनुभव घेतला आणि त्याच्यानंतर ते ओमानमध्ये परत आले. ते सगळं जग पाहिल्यानंतर त्यांना असं वाटलं की आपलं राष्ट्र खूपच मागे आणि इथे खूप प्रगती करायची गरज आहे. तेव्हा त्यांनी त्यांच्या सगळ्या तरुण लोकांना, बाहेर गेलेल्या मुलांना आवाहन केलं की आपला देश पुढे नेण्यासाठी मला मदत करायला तुम्ही इथे परत या आणि आपण सगळ्यांनी मिळून काम करू. आणि मग त्यांनी भराभरा तिथे सगळ्यामध्ये प्रगती करायला सुरुवात केली. म्हणजे हॉस्पिटल्स, क्लिनिक, शाळा, रस्ते अशा सगळ्या प्रकारची म्हणजे उघडली हे तर खरंच, पण तिथे योग्य प्रशिक्षित स्टाफ मिळेल ह्याच्यासाठी पण त्यांनी काळजी घेतली, त्याचाही बंदोबस्त केला. त्याच्याशिवाय स्वतः रयतेला बरोबर घेऊन जाणारा आणि राष्ट्र पुढे नेणारा राजा. फक्त स्वतःची प्रगती नाही केली त्यांनी, तर अशी त्यांची ख्याती होती. आणि अकरा जानेवारी वीस दोन हजार वीस मध्ये त्यांचं निधन झालं. तर त्यांना मूलबाळ नसल्यामुळे तिथे लोकांना खूप अशी शक्यता वाटत होती की इथे खूप काहीतरी मारामाऱ्या आणि हे होणार, कारण सहसा एका राजाचा खून करून दुसरा राजा राज्यावर आला अशी एक पद्धत असते, किंवा काय म्हणजे त्याला रीत असते म्हणूया, परंपरा किंवा हे काही चांगलं वाटत नाही म्हणायला, पण त्यामुळे पण तिथेही त्या राजाची दूरदृष्टी खूप बघायला मिळाली सगळ्या लोकांनी. आधीच विल करून सगळ्यांना सांगून ठेवलं होतं की त्यांच्या पुतण्यांच्या मधला एक तारीख हैती त्याला म्हणतात, तर हैथम बिन तारीख याला हे राज्य मी देणार आहे, त्यांनी ते चालवावं. आणि त्यांना एकमेकांच्या कामाचा अंदाज होता, त्यांच्या कॅबिनेटमध्ये त्यांनी काम केलं होतं पूर्वी, त्यामुळे ते सगळ्यांना मान्य झालं आणि त्याच्या पुढे अतिशय स्मूथली हे सगळं घडून आलं. तिथे राजाचा फोटो लावायची सगळीकडे पद्धत असते, त्यामुळे पहिले दोन वर्ष म्हणजे वीस ते बावीस मध्ये या दोन्ही राजांचा फोटो सगळ्या व्यवसायांच्या ठिकाणी लावला जायचा आणि त्याच्यानंतर बावीस नंतर मात्र यांचाच हैती यांचाच फोटो सगळीकडे लावत राहिले लोक, लावायला लागले. आणि अठरा नोव्हेंबर हा जो त्या राजाचा जन्मदिन, आधीच्या राजाचा, तो सगळीकडे राष्ट्रीय दिवस म्हणून साजरा केला जातो.
ओके. पुस्तक वाचताना मी रंगून गेले होते त्याच्यात आणि पण शेवटचं प्रकरण वाचल्यावर असं वाटलं की अरे हे असं का थांबलं अचानक?
हम्म. हो, खरी गोष्ट आहे. हे सगळेजण म्हणतात की ते एकदम म्हणजे सुरुवात जशी त्याची रंगली आहे की व्हिसा मिळाला नाही, त्याच्यासाठी काय काय नाही, मग हळूहळू Oman मस्कत असं एक एक बघत गेले, तसं शेवटी झालं नाहीये.
हा. हो.
याचं कारण पण तसंच झालं की माझं तिकडे जाणं तसं अचानक थांबलं. म्हणजे मला तिथे जाऊन सगळ्यांचा निरोप घ्यावा, कोणाला काही छोट्या भेटवस्तू द्याव्यात वगैरे असं करायची जी इच्छा होती ते तर काही झालंच नाही.
हम्म.
पण घरातल्या अडचणींमुळे म्हणा किंवा काही रजांच्यामुळे माझ्या मला काही त्यावेळेला तिकडे शेवटी जाता आलं नाही. आणि सुनीललाही तिकडे शेवटचे सहा महिने मुद्दाम जाऊन राहावं लागलं. म्हणजे त्याला तसा N R I status continue करण्यासाठी त्यांनी सगळं काम बंद केल्यानंतर तिथे जाऊन राहावं लागलं. आणि त्याच्यामुळे ती जागा राहण्याची अत्यंत गैरसोयीची, शेअरिंगमध्ये घेतलेली, त्याच्याकडे गाडी नव्हती, त्यामुळे अशा सगळ्या परिस्थितीतही तिथे जाता येणं शक्य नव्हतं. त्या त्यामुळे मी तिथे ते थांबूनच गेलं सगळं पुस्तक. मला मात्र अशी हुरहुर लागत राहिली की अरे आपलं हे बघायचं राहिलं, ते बघायचं राहिलं. त्यामुळे ते पुस्तक अशा रीतीने संपलंय खरं. पण आता पुन्हा संधी मिळाली तर त्याच्यात मी थोडीशी भर घालीन, याच्याशिवाय काय सांगू वेगळं.
नक्कीच.
याच्या आधी जायला मिळालं नाही पुस्तक होण्याच्या आधी, पण नंतर जायची आता इच्छा आहे आणि आता शक्य पण होईल असं वाटतंय व्हिसाच्यामुळे.
ओके. स्वातीताई, तुम्ही माझ्या शोमध्ये येऊन ओमान मस्कत या तुमच्या पुस्तकाबद्दल बोललात, त्याबद्दल मनापासून आभार. आणि पुढचं पुस्तक तुमचं लवकरच येवो आणि पुन्हा एकदा आपण भेटूया बुक टॉक या शोवर.
हो, आणि तुम्ही मला आज इथे संधी दिली त्याबद्दल मी तुमचे पण खूप आभार मानते. नमस्कार.
तर मंडळी, ओमान मस्कत हे पुस्तक तुम्ही जरूर वाचा. पुस्तक कुठे विकत मिळेल याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती अवश्य बघा. पुस्तकं, भाषा, भाषा क्षेत्रातील अनुभवी व्यक्ती, भाषा क्षेत्रात चालणारं भरपूर वैविध्यपूर्ण काम, त्याचप्रमाणे पुस्तकं वाचणारे व्यक्ती या विषयांना वाहिलेला लँग्वेज टॉक्स हा माझा चॅनल आहे, त्याला अवश्य सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमंडळींना सुद्धा सांगा. तर भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बघत राहा लँग्वेज टॉक्स. धन्यवाद.